हो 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 हो. हे पहा लिमन सर, माझ्या माहितीप्रमाणे माऊली जमदाडे आणि हर्षद सदगीर ही कुस्ती आज पहिल्यांदाच लागते, बरोबर का पहिला?
बोला. यस, बरोबर.
पर्यंत कुस्ती झाली नाही.
करा टाळ्या करा दोघांसाठी. आणि भाऊच पंच म्हणून काम पाहतील.
हो,
वा शबास
हलगीवाले सचिन देवकर यांचं हजार रुपये हलगीवाल्यांना. वा,
वा. कुस्तीला सुरुवात होते सर, लिमन सर. आणि कुस्ती
तर
कुस्ती कॉमेंट्रीसाठी
चालू झाली.
ग्रामस्थ मंडळी, आता आपल्या लोकांमुळे झालेले आहे. इथं मैदान उकारण्याकरता म्हणून जे फावडी ठेवली होती, पण त्याच्या पायाला ते फावडं लागलेले, पायाचे बोट फ्रॅक्चर झालेले अंगठा.
राजीव दळवी यांच्याकडून
ह्यात आहे ना पैलवानाची चूक कोणती नाही.
यांच्या स्मरणार्थ आर डी उत्कृष्ट कॉमेंट्रीसाठी एक हजार रुपयाचं बक्षीस, लिमन सरांना पाचशे आणि माझ्यासाठी पाचशे.
हो, ही कुस्ती किशोर धायरकर यांच्या सौजन्याने होते, त्यांच्या परवानगीने सोडायची का? सोडायची का?
आणि कुस्तीला सुरुवात झाली. खणखणीत दंड ठोकणारा तो माऊली, पंढरपूर तालुक्यातला चिलाईवाडीचा पोरगा माऊली, गंगावेस तालीम कोल्हापूर. आणि हर्षद सदगीर नगर जिल्ह्यातला पैलवान, कोमादे नावाचं गाव नगर जिल्ह्यात, पण नाशिक कडून महाराष्ट्र केसरीला प्रतिनिधित्व करतो. अशी तुफानी कुस्ती आहे. आज पहिल्यांदा ही कुस्ती होती. कुस्ती करा सागर भाऊ पंचायत या कुस्तीसाठी. जबरदस्त मैदान, मुंडव्याचं ऐतिहासिक मैदान. मुंडवे गाव खरोखर कृषी प्रधान गाव आहे. शेतकरी वर्ग काळ्या मातीला हिरवा शालू नेसून निर्माण केलेला पैसा आहे.
या कुस्तीला पंच आहे ना सागर गरुड आहेत, सगळे निर्णय गरुड पैलवान.
सागर गरुड
ऐका ना एक मिनिट, निर्णय कोणता जो घेणार तो पूर्ण तुमच्या तुमच्या बुद्धिमत्तेने आणि तुम्हाला कोण विरोध करणार नाही. पैलवान पंच म्हणाल ते ऐकायला लागेल.
कुस्ती चालू झाली.
कळपा बसा, कळपा बसा तुम्ही खाली तिथं.
तुफानी लढत,
कळपा
थांबता कुस्ती होणार.
धैर्यशील गायकवाड, सागर सागर
थांबणे हे त्यांच्या रक्तातच नाही. हो,
एक मिनिट ऐका जरा.
ए,
एक मिनिट एक मिनिट, सगळ्यांना बाजूला घ्या पहिल्यांदा.
ए,
बाकीच्या पंचांनी आता कडेने उभे राहा.
जरा शांतता राखा, विनंती. शांतता राखा, शिट्ट्या मारू नका, विनंती. कुस्ती बघा, आपण कुस्त्या बघायला आलोय. हा करमणुकीचा कार्यक्रम नाही, घराघरात राबवायचा कार्यक्रम आहे.
ओ भैया समीर कोदरे, माऊली कोकाटे विजयी बर का.
गणेश जगताप आणि माऊली कोकाटे या कुस्तीमध्ये माऊलीला विजय घोषित केलेला आहे.
काय गणेश एन्जॉय,
वतन
करा.
ओ गणेश एन्जॉय झालेला आहे, पण माऊलीची काही चूक नाही ना, माऊलीची कुस्ती तयारी आहे ना.
जबरदस्त मैदान, श्री क्षेत्रपाल काल भैरवनाथ उत्सव या निमित्त आयोजित केलेलं मैदान. मैदान खाचाखच गच्च भरलेलं आहे. चार वाजल्यापासून चार वाजल्यापासून अखंडपणे कुस्त्या चालू आहेत.
बाकीच्या पंचांनी फिरत राहा.
व्हिडिओ शूटिंग एकच कुस्ती चालू आहे, शूटिंग पूर्ण घ्या.
अखंडपणे पूर्ण शूटिंग या कुस्ती मल्लविद्या युट्यूब चॅनल वरती ब्याण्णव देशामध्ये लाईव्ह मैदान दिसतंय. तुफानी कुस्ती चालू आहे.
ऐका युवराज, आता मगाशी सांगितलं तीन
हा बोला.
के के सर, लिमन सर जरा फिरत राहा.
हजार
हो,
पाच हजार. युवराज इथे बसा, तुम्ही इकडे बसा.
पाच हजार लोक लाईव्ह पाहताय.
नाना लोणकर फिरत राहा, फिरत माग दिसत.
हा, पाच हजार मंडळी ग्रामस्थ मुंढवा, पाच हजार लोक मुंढव्याचं पावन पवित्र मैदान आणि वाघशाची लढत चालू आहे.
नाना लोणकर तुम्ही लाईव्ह मध्ये येता, जरा कडला असं कडकडने फिरा जरा फक्त.
शबास शबास बापू, फास्ट फास्ट फास्ट, बोले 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 बोले. हो, वा वा, असं जमलं पाहिजे बरोबर. ठेका ताल सुराची गट्टी जमली. गर्दन खेच चालू.
ओ बाबा बाबा गोलप, अरे इथं दिसत नाही त्यांना, त्यांना अडचण इथे राव. ओ बाबा गोलप, खाली बसा ना तुम्ही, कुस्ती बघा ना खाली.
युट्यूबच चालू आहे प्रक्षेपण. वा, पाच हजारच्या पुढे. ठीक आहे, पाच हजाराच्या पुढे बसा, फिरते राहा. अतिशय चांगली कुस्ती, नजरेला नजर. चौदंडे चालू, एकमेकाच्या ताकदीचा अंदाज. दोन हे महाराष्ट्राचे वाघ एकमेक. हो, शांतता शांतता आणि स्तब्धता. जबरदस्त थरार, असा थरार.
पापण्या मिटू नका. अशी कुस्ती चालू आहे पहा. प्रत्येक जण मोबाईलवर टाक.
ही कुस्ती महाराष्ट्रात पहिल्यांदा होतीये.
बरोबर आहे, पहिल्यांदाच म्हणून मैदान जोडलंय ते अतिउत्कृष्ट.
बरोबर बरोबर.
तमाम समस्त ग्रामस्थ मुंढवा आणि केशवनगर खरोखर कौतुकास खऱ्या अर्थानं कौतुक आहे आपलं. इतकं भारी मैदान प्रत्येक जण कौतुक करतोय. मगाशी दीड हजाराचं तीन हजार, तीन हजाराचे पाच हजार लोक, म्हणजे किती भारी मैदान चाललंय याचा प्रत्यक्ष पुरावा इथं इथेच आहे. लाईव्ह पाहणारे शबास हर्षद सदगीर, शबास माऊली जमदाडे,
नाना.
चला कुस्ती करा.
वा रे वा बहात्तर.
चौरंडी झाली झाली.
हो ऐका एक मिनिट, एक मिनिट जरा घोषणा द्या. हा बोल बजरंग बली की, छत्रपती शिवाजी महाराज की. बोला युवराज आता.
जबरदस्त मैदान, तगडी कुस्ती. दोन्ही पैलवान एकमेकाच्या ताकदीचे अंदाज घेत आहेत. दोन्ही पैलवान अनुभव सिद्ध आहेत. दोन हजार एकोणीसचा महाराष्ट्र केसरी हर्षद सदगीर आणि महान भारत केसरी माऊली जमदाडे. तुफानी फाईट, आज पहिल्यांदाच कुस्ती लागते. खरोखर अशक्य ते शक्य मुंडवे ग्रामस्थांनी केलेलं आहे. हे कौतुक, हे कसब श्री क्षेत्रपाल काळ भैरवनाथाचा. जबरदस्त मैदान, तगडी कुस्ती, दोन्ही अनुभव सिद्ध पैलवान आहेत. दोन्ही पैलवान अनेक मैदान, अनेक स्पर्धा लढलेला आहेत. महाराष्ट्राच्या कुस्तीचा इतिहास, जगात जेता गामा. आजही म्हणलं जातं काय गामा लागून गेला काय धैर्यशील भैया, मग गामा केवढा मोठा पैलवान असेल. हो, जगात जेता गामाचं चरित्र सांगतोय. उंचीत भरत नाही म्हणून गामाला बाहेर काढलं जात होतं. त्याच्या वस्तादनं जाहीर केलं, माझ्या पट्ट्यापुढं कोण दहा मिनिटं टिकला तरी दहा हजार डॉलर. पहिल्या दिवशी दहा लढले, दहाच्या दहा ठोकून काढले. दुसऱ्या दिवशी बारा लढले, बाराच्या बारा लोळा केले. आणि जनतेतनं आवाज उठला, भारताच्या गामाला भाग घेऊ दिलाच पाहिजे. गामाने भाग घेतला, गामा जगज्जेता झाला. जिवेस्को बरोबर फायनलला कुस्ती आली होती. जिवेस्को फार मोठा पैलवान होता, समुद्रात पोहायचा व्यायाम करायचा. त्याच्या मनाला गोष्ट लागली. पुन्हा तो तयारी करून भारतात आला आणि पटियाळाला कुस्ती लागली. पुन्हाही समोरून बेचाळीस सेकंदात आकडी लावून आसमान दाखवलं. भारताची फाळणी झाली. गामा पाकिस्तानात राहायला गेले. एक जाती दंगल उसळली होती. एक जमाव गामाच्या तालमीवर चालून आला होता. हिंदूला बाहेर काढा म्हणत होते. गामा छातीचा कोट करून पुढे उभा राहिले आणि सांगितलं, हिंदूला बाहेर काढा.
गणेश लोणकर आपण स्टेजशी संपर्क करा. गणेश लोणकर पैलवान.
हा हिंदूला बाहेर काढा म्हणत होते, छातीचा खोट करून गामा पुढे उभा राहिले आणि सांगितलं माझ्या देहाच्या अगोदर खांडोळकरा, नंतर हिंदूकडे जावा. सांगण्याचं तात्पर्य एवढंच की कुस्तीत जात पात काही पाहिलं जात नाही. सर्व धर्म समभावाचं प्रतीक म्हणजे कुस्ती. म्हातारपणी अर्धांगवायू झाला गामाला प्यारलेस, मदत कोणी केली? जिसकोनी केली. सांगण्याचा उद्देश असा, कुस्ती म्हणजे काय जन्मानुजन्मीचं वैर नाही, कुस्ती खेळ आहे आणि खिलाडू वृत्तीने कुस्ती करायची असते. हारजीत होणार, विजय पराभव होणार, दोन लढणार, एक पडणार एक पडणार, एक पराभूत होणार, एक विजय होणार. विजयाने होरावून जायचं नाही, पराभवाने खचून जायचं नाही. दैदिप्यमान इतिहास या महाराष्ट्राच्या कुस्तीचा.
बाहेर बाहेर गेली, बाहेर गेली कुस्ती.
कुस्तीमध्ये घ्या. मैदान खाचा खाच गच भरलंय, खाचा खाच मैदान गच भरलंय.
बसणाऱ्यांनी बर बसणाऱ्यांना सगळ्यांचा मेडिक्लेम आहे ना?
हो नाही, चेष्टाचा विषय नाही. सव्वा दोनशेच्या आसपास दोघांचं वजन आहे. हलगीवाले जरा बचके राहना.
कुणाचं काय मोडलं बिडलं आयोजकांची ग्रामस्थांची जबाबदारी नाहीये.
नाही, वस्तुस्थिती आहे, खरं आहे, हे चेष्टा नाही. आमच्या डोळ्यासमोर काही लय वेळा काय बिघडलंय. सावध बसा, कुस्ती करा पैलवान. पंजे की पकड झालेली आहे, गर्दनखेच झालेली आहे, एक झडप झालेली आहे. दोन्ही तुल्यबळ पोरं आहेत, दोन्ही कुस्ती मेहनतीतले पैलवान आहेत, दोघांना चांगले वस्ताद लाभलेले आहेत. माऊली जमदाडेचे वस्ताद विश्वास दादा हरगुले, मगाशी त्यांचा सन्मान झाला. सिकंदर सॉरी हे जे हर्षद वस्ताद अर्जुनवीर पुरस्काराचे मानकरी काका पवार, गोविंद तात्या पवार, शरद पवार, रणधीर सिंग पोगळ, संदीप बापूराजकर, सुनील लिमन, अनेक वस्ताद लाभले, अनेक गुरु लाभलेले आहेत. जीवनात माणसाला गुरु महत्वाचा असतो. कुठलंही क्षेत्र असू द्या, गुरुशिवाय काही साध्य शक्य होत नाही. सतगुरु सारखा असता पाठी रका, इतरांचा कोण लेखा करी. मग क्षेत्र कुठलंही असू द्या. बस, बोला बोला बोला, पुकारा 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 भाऊ, सचिन भाऊ पुकारा.
पुढचे पैलवान महेंद्र गायकवाड उप महाराष्ट्र केसरी विरुद्ध बालार शेख तयार होऊन मैदानात या.
हे पहा, सागर भाऊंनी आताच पुकार केलाय.
कुस्ती ही ही झाल्यानंतरच ती लागणार आहे.
आला आला बाला रफिक शेख दोन हजार अठराचा महाराष्ट्र केसरी. लिमन सरांनी मगाशीच उल्लेख केला, बाला रफिकचे पिताश्री आदमबाई हजर आहे. लाकडाचा व्यवसाय, एका लाकूड तोड्याचा पोरगा महाराष्ट्र केसरी झाला. जातीने ते मुस्लिम, पण पंढरीच्या पांडुरंगाचे भक्त. पंढरीच्या पांडुरंगाला त्या आदमबाईने नवस केला, माझा पोरगा महाराष्ट्र केसरी होऊ दे, आळंदी ते पंढरपूर चालत पायी वारी करेन. आणि पंढरीचा पांडुरंग आदमबाईच्या हाकेला धावून आला. दोन हजार अठराला महाराष्ट्र केसरी झाला बाला रफिक. आणि आळंदी ते पंढरपूर प्रत्येक वर्षी पायी चालत वारी करायचं चालू केलं आदमबाईने. सर्व धर्म समभावाचं प्रतीक म्हणजे कुस्ती.
पहलवान महेंद्र गायकवाड
चला पैलवान कुस्ती करा. कुस्तीत वतनदारी चालत नाही, कुस्ती अंगात असावी लागते, कुस्ती रक्तात असावी लागते, कुस्ती सांगून शिकवून येत नाही, कुस्ती आत्मसात करावी लागते. कुस्ती सोपी नाही, हे सगळं स्वीकारावं लागतं. शिवप्रभूने हिंदवी स्वराज्याची स्थापना केली. शिवप्रभूंना बालपणीच घोडेस्वार होण्याचा भालाफेक, ढाल, तलवारबाजी हे लहानपणात शिकवण दिली होती, प्रशिक्षण दिलं होतं. त्यावेळेस मासाहेब जिजाऊ म्हणले नाही, बाळ शिवबा घोड्यावर बसू नको, पडशील पाय मोडल. हे स्वीकारावं लागतं, स्वीकारूनच पुढे जावं लागतं. कुस्तीसारखा संघर्ष कुठल्याही खेळात नाही.
विकास कोंडीबा मोरे उत्कृष्ट कॉमेडीसाठी युवराज खेचे यांना अडीचशे रुपये आणि कुस्ती निवेदक बाबा लिमन यांना अडीचशे रुपये.
धन्यवाद. मगाशी सांगितलं, इतर खेळाची कॉमेंट्री आणि कुस्तीची कॉमेंट्री यात फरक आहे.
पंच पोट पोट.
वस्तुस्थिती समोर काय चालू आहे हे योग्य टायमिंगला आठवावं लागतं.
कुस्ती चालवा, कुस्ती चालवा
त्याच्याबद्दल त्याच्याबद्दल काय बोलायचं, कसं बोलायचं वाटवावं लागतं. नंतर प्रेक्षकापुढे पटवावं लागतं. काय अंगलोट आलं तर मिटवावं लागतं. बोलणारा एकटा असतो, ऐकणारे ऑडिटर असतात. शब्द ही शस्त्र आहे, प्रत्येक शब्द विचारपूर्वक बोलावा लागतो. काना मात्रा वेलांटी उकार. इथं आलेल्यापैकी कोण मुक्क नाही, सगळ्याला बोलता येतं.
व्यवस्थित. माऊली हर्षद
शबास. आला महेंद्र बाहुबली, कवळा बिलवा पोरगा महेंद्र गायकवाड,
सागर भाऊ
सांगोला तालुक्यातला शिर्शी गावचा पोरगा महेंद्र, ज्याने चालू अधिवेशनात
ओ शबास
अबा बा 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 भले भले भारत माता की.
ओ याला टाळ्या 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 ओ
संपलेल्या कुस्तीत माऊली
माऊली जमदाडे. वा
चांगल्या विजय.
हो, नादाच नादात. बोल बजरंग बली की, छत्रपती शिवाजी महाराज की. हो हा.